19 मार्च 1986 विदर्भातलं यवतमाळ जिल्ह्यातलं चिलगव्हाण येथे राहणारं साहेबराव करपे आणि मालती करपे यांनी आपल्या चार मुलासह सामूहिक आत्महत्या केली. ही देशातली पहिली शेतकरी आत्महत्या ठरली. मृत्यूच्या स्वाधीन होण्यापूर्वी साहेबराव करपे यांनी "येऊ दे दया आता तरी गुरु माऊली, या आयुष्याची दोरी कमी झाली" हे भजन म्हटले. वेदना पेरा, दुःख उगवा आणि उपेक्षाचं पीक काढा ही अवहेलनेची साखळी 39 वर्ष न चुकता सुरू आहे. या घटनेस यंदा 39 वर्ष पूर्ण होतात. 2017पासून अन्नदात्यासाठी अन्नत्याग हे आंदोलन शेतकरी नेते श्री अमर हबीब यांच्या नेतृत्वात राज्यभर करण्यात येतं. यंदाही याची धग कायम आहे.
दुनियेचा कशाला सांग केलासी प्रभू हा खेळ, दुनियेचा कशाला सांग केलासी प्रभू हा खेळ दुनियेचा. कुणाला भाग्य देवोनी बसविले मंचकावरती, कुणाला भाग्य देवोनी.
त्या व्यक्तीला
त्यातून बाहेर काढण्याचा
त्यातून बाहेर काढण्याचा मनापासून प्रयत्न करेल.
मनापासून प्रयत्न करेल. तसेच शेती आणि शेतकऱ्याचे
तसेच शेती आणि शेतकऱ्याचे दिवस चांगले येवोत,
दिवस चांगले येवोत, बळीराजाचं राज्य येवो,
बळीराजाचं राज्य येवो, यासाठी
यासाठी मला शक्य तेवढे प्रयत्न करेल.
शक्य तेवढे प्रयत्न करेल.
जय बळीराजा.
शेतकरी उत्पादन काढतो, पण त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नसल्यामुळे आत्महत्येसारखा त्याला प्रयत्न करावा लागतो.
आणि मी याद्वारे शासनाला एक चेतावणी पण देऊ शकतो की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नाला संवेदनशील स्वरूपानं घ्यावा आणि सोडवावं, शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. त्याचबरोबर येणाऱ्या काळात बी बियाणे असो किंवा त्यांना कर्जपुरवठा असो, हा तात्काळ करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
साहेबराव करपे यांचा स्मृतिदिन. त्यांच्या कुटुंबियासह त्यांनी 19 मार्च 1986ला आत्महत्या केली होती.
आणि तरीही ही राजकीय व्यवस्था, सामाजिक व्यवस्था शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय द्यायला तयार नाही. या व्यवस्थेच्या विरुद्धचा असंतोष निर्माण व्हावा आणि कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्याबद्दलची सहवेदना समाजामध्ये जागृत व्हावी, यासाठी म्हणून आज आम्ही यवतमाळातील संवेदनशील मंडळींनी एकत्र येऊन इथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, अन्नत्याग आंदोलन केलं. या आंदोलनाला विविध सामाजिक संस्था, संघटनांचा मोठा सहभाग लाभला.
शेतकऱ्यांच्या वेदना, विदर्भातील शेतकऱ्यांच्या वेदना, त्यातल्या त्यात यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वेदना फार भयंकर आहेत, त्या आपण शब्दात सांगू शकत नाही. आणि शासनाला शेतकऱ्यांच्या वेदना सोडून बाकी सगळे प्रश्न समोर येतात. मला वाटतं की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे, शेतकऱ्यांच्या अडचणींना मदत करणे, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा होणे, दिवसा शेतकऱ्यांना वीज पुरवठा होणे, ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चाच होत नाही अधिवेशनामध्ये. आणि शेतकऱ्यांचे मूळ प्रश्न बाजूला सारून अनेक गोष्टींना, म्हणजे धर्माच्या गोष्टींना असो, कुठल्या जिहादच्या गोष्टींना असो, महत्त्व दिलं जातं. आणि या सगळ्या
काय कारण आहे आणि त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो, यासाठी सर्वांनी आपापले मत या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. तसेच या कार्यक्रमा
आणि देशामध्ये आत्महत्या केल्या त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्या स्मृतीला सरून आजचा दिवस हा पाळला जातो. आजच्या दिनानिमित्ताने आम्ही यवतमाळमध्ये अन्नत्याग केलं, एका दिवसाचा उपवास केला. पण ह्या माध्यमातनं शेतकऱ्यांच्या स्टॅबिलिटीसाठी, इकॉनॉमिकल स्टॅबिलिटीसाठी, शेतकऱ्यांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं अवेअरनेस आणण्यासाठी काय प्रयत्न करता येतील ते प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि प्रामुख्याने यवतमाळ डिस्ट्रिक्टमधल्या विदर्भातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी काय वेगळं करता येईल याच्यावरती माझं विशेष फोकस राहणार आहे, विशेष प्रयत्न राहणार आहे. माझ्या एज्युकेशनचा शेतकऱ्यांच्या अवेअरनेससाठी काय प्रयत्न राहील हीच माझी इच्छा आणि ध्येय आहे. यानंतरच्या काळात शेतकऱ्यांसाठी, चळवळीसाठी सदैव कटिबद्ध होऊन काम करत आहे.
तुझी लीला पाहता वेद मौनावे म्हणे तुकडा, तुझी लीला पाहता वेद मौनावे, दिन आम्ही काय सांगावे तुझी माया असे कैसी, प्रभु हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, प्रभु हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, प्रभु हा खेळ.
दुनियेचा कशाला सांग केलासी प्रभू हा खेळ, प्रभू हा खेळ, प्रभू हा खेळ.
ऑस्ट्रेलिया.